नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार यांचे विश्वासू असणारे माजी महापौर संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची बातमी मिळत आहे. संजोग वाघेरे यांनी pimpri chinchwadचे महापौरपद आणि राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्षपद भूषवले आहेत. लवकरच ते उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिंपरीमध्ये अजितदादा पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी महापौर संजोग वाघेरे हे मावळ लोकसभेमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यांना मावळ लोकसभेमधून उमेदवारी देण्याचा उद्धव ठाकरे यांनी शब्द दिला असल्याची माहिती आहे. त्यामुळे येत्या येणाऱ्या दोन दिवसांमध्ये संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हातात शिवबंधन बांधून पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा अजितदादा पवार यांना मोठा धक्का आहे. तसेच मावळचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या अडचणी या प्रवेशामुळे वाढू शकतात. धन्यवाद.